अजित पवार यांच्या संदर्भातल्या आणखीनही काही गोष्टी पुढे येत आहेत. अजित पवार यांनी जेमतेम 4 महिने आधी बारामतीच्या एअरपोर्ट करता काही विशेष निधी मंजूर केला होता, पण त्याचं कामच सुरू झालं नाही. यासह महाराष्ट्रातल्या अन्य काही महत्त्वाच्या बातम्यांचा आमच्या राज्यभरातल्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा पाहूयात.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलीनीकरणाच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील आता समोर येत आहेत. नुकतंच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे यांनी विलीनीकरणासंदर्भात एक मोठा दावा केला आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाची केवळ घोषणा होणे बाकी होते, अशी प्रतिक्रिया राजेश टोपे यांनी दिली. ते माध्यमांशी बोलत होते. दोन पक्ष एकत्रित करण्याचा निर्णय जवळपास झाला होता. अजित पवार यांच्या समोरच हा निर्णय झाला होता. या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. अंतिम बैठकाही झाल्या होत्या, असा दावा राजेश टोपे यांनी केलाय. 5 दिवसापूर्वी अजित पवार यांनी विलीनीकरणाबाबतची बातचीत केली होती. प्रक्रिया पूर्ण झाली होती आणि काही दिवसातच दोन्ही गट विलीन होणार असल्याचे पवार यांनी सांगितलं होतं, असा दावा अजित पवार यांचे निकटवर्तीय किरण गुजर यांनी केला आहे. दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या दाव्यानंतर आता विलीनीकरणावरती शिक्कामोर्तब झालाय. याची फक्त आता औपचारिक घोषणा बाकी आहे. मात्र या दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलीनीकरणानंतर राज्यातील राजकीय समीकरण बदलतील हे मात्र नक्की.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अनेक नेत्यांना आता एकत्रीकरणावर मतमतांतर आहे, तर दुसरीकडे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आग्रही असल्याचं दिसून येत आहे आणि पॉवर गेमचा आता खेळ सुरू झाला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे विलीनीकरण इतकं सोपं नसेल, कारण दोन्ही गटातील नेत्यांच्या भूमिकांमध्ये वेगवेगळ्या तफावती दिसून येत आहेत. जयंत पाटील, शशिकांत शिंदे, राजेश टोपे यासारखे शरद पवार गटाचे नेते हे पक्ष एकसंघ राहावा म्हणून सुरुवातीपासून आग्रही आहेत, तर दुसरीकडे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे नेते सध्या केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहेत. विलीनीकरण झाल्यास त्याचे सत्तेतले स्थान काय असेल आणि याबाबत त्यांच्या साशंकता आहेत. नरहरी झिरवळ हे जाहीरपणे सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावे अशी स्वरूपाची भूमिका मांडतायत, तर छगन भुजबळ, धनंजय मुंडे ओबीसी नेतृत्व आहे. मराठा नेतृत्वाच्या समीकरणात आपले महत्त्व कमी होऊ नये असंही या नेत्यांना वाटतं. दोन्ही पक्षातील अनेक नेत्यांची वेगवेगळी मतं असली तरी पवार कुटुंबियांना काय वाटतं यावर सर्व काही महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणामध्ये पवार परिवाराचं महत्त्वाचं योगदान असणार आहे. यात प्रामुख्याने सगळ्यात मोठा वाटा असेल तो शरद पवारांचा आणि दुसरीकडे सुनेत्रा पवार यांचं महत्त्व. पण त्याचवेळी सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार, रोहित पवार, पार्थ पवार, जय पवार यांची देखील मतं महत्त्वाची असणार आहेत. राष्ट्रवादी पक्ष हा पवार कुटुंबियांशी निगडीत आहे, त्यामुळे या पक्षातल्या प्रत्येक निर्णयावर या परिवाराचा महत्त्वाचा अधिकार असणार आहे. यामुळे जर विलीनीकरण झालं तर अजित पवारांच्या 41 आमदार पुढे काळात शरद पवारांच्या नेतृत्वात काम करतील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आता त्यांच्यासोबत झालेल्या एका संवादाची आठवण शरद पवार गटाचे नेते अंकुश काकडे यांनी सांगितली आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र याव्यात आणि पुन्हा एकदा पवार कुटुंब एक व्हावं यासाठी अजित पवार गेल्या वर्षभरापासून प्रयत्न करत होते, असा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अंकुश काकडे यांनी केलाय. विशेष म्हणजे या संदर्भात चर्चा करताना अजित पवार भावूक झाले होते, अशी माहितीही काकडे यांनी दिली आहे. अजित पवारांनी म्हटलं होतं की श्रीनिवास पाटील, विठ्ठल मनियार आणि अंकुश काकडे यांचे साहेबांसोबत चांगले संबंध आहेत. तुम्ही तिघांनी साहेबांशी बोलावं आणि त्यांना विलीनीकरणासाठी राजी करावं असं दादांनी 2 वेळा कळवलं होतं, असा दावाही काकडे यांनी केलाय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस मागच्या 12 डिसेंबरलाच एकत्र येणार होत्या, मात्र कुठे माशी शिंकली काय माहीत, पण आपण लवकरच एकत्र येणार आहोत असा विश्वास अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी बोलून दाखवला होता. आता जिल्हा परिषदेच्या निकालानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची तारीख निश्चित होण्याची शक्यता आहे. देवरा खुंडे, NDTV Marathi, Baramati.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानं राज्याला मोठा धक्का बसलेला आहे. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राज्य सरकारनं सरकारी विमानं आणि हेलिकॉप्टरच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारनं सरकारी विमानं आणि हेलिकॉप्टरच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या संदर्भात निधी मंजूर केला आहे. याबद्दलचा GR देखील काढण्यात आला आहे. अजित पवारांच्या विमानाला झालेल्या अपघाताची घटना ताजी असतानाच महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे. हवाई वाहनाच्या तातडीच्या महत्त्वाच्या कामासाठी 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. डिसेंबर 2025 मध्ये पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून निधीची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर आता वित्त विभागाच्या समितीनं खर्चाला मंजुरी दिली आहे. प्रत्येकी 3 कोटींच्या 2 पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून 6 कोटींची मागणी करण्यात आली होती. या पैशामधून लहान बांधकामं केली जातील, सोबतच यंत्रसामुग्री, साधनसामुग्रीची खरेदी केली जाईल. 6 कोटी रुपयांचा निधी प्रामुख्यानं 2 गोष्टींसाठी वापरला जाईल. हवाई वाहनांशी संबंधित किरकोळ बांधकामं आणि दुरुस्तीसाठी 3 कोटी रुपयांचा खर्च केला जाईल अशी माहिती आहे. सरकारी विमानं आणि हेलिकॉप्टरच्या संदर्भात करण्यात येणारा खर्च अनिवार्य श्रेणीमध्ये टाकण्यात आल्याचंही कळतं.
अजित पवार जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या प्रचार सभा घेण्यासाठी मुंबईहून बारामतीला निघाले होते. बारामतीत त्यांचं विमान लँडिंग करणार होतं, परंतु धावपट्टीच्या अवघ्या 50 मीटरावरती असलेल्या अंतरावरती अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला आणि ज्या बारामतीनं अजित पवारांना साथ दिली त्याच बारामतीच्या मातीत अजित पवारांचे प्राणज्योत माळवले. राज्यातील सर्वच जे छोट्या आकाराचे विमानतळ आहेत हे विमानतळ लवकरच विकसित होणार होते. बारामतीचं जे विमानतळ आहे त्या ठिकाणी असलेली कमी प्रकाशमानता आणि रडार सिस्टीम ही कमकुवत झाली असल्याचे त्यांच्या निदर्शनास आलं होतं आणि त्यांनी अधिकाऱ्यांना या ठिकाणची जी प्रकाश योजना यासाठी नवीन लाईट बसवणे, रडार सिस्टीम नियंत्रित करणे आणि विविध तांत्रिक उपाययोजना करण्याचे निर्देश सुद्धा अधिकाऱ्यांना दिले होते. त्यासाठी त्यांनी बैठक सुद्धा घेतली होती असं सूत्र सांगतात ते. त्याचबरोबर राज्यातील इतर जी लहान विमानतळ आहेत ही 24 तास उड्डाणासाठी त्याचबरोबर लँडिंगसाठी ही सुसज्ज असले पाहिजे असं त्यांचं मत होतं. त्यासाठी त्यांनी तरतूद करण्याचं सुद्धा सांगितलं होतं. मात्र वेळ कमी होती. जर वेळीच या ठिकाणची निधीची उपलब्धता झाली असती आणि लवकरात लवकर यांचं काम सुरू झालं असतं तर आज चित्र वेगळं असतं असं बारामतीकरांना वाटतं.
मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली आणि आता उल्हासनगरच्या महापौर पदाचा प्रश्न सुटलेला आहे, कारण का महायुतीमध्ये या वाटाघाटींची चर्चा आता पूर्ण झालेली आहे. महायुतीमध्ये अखेर तोडगा निघाला असून मुंबईचं महापौर पद हे भारतीय जनता पक्षाकडे राहील, तर MMR मधील तिन्ही महानगरपालिकांचं महापौर पद हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिली जाणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर महापालिकेतील महापौर पदाचा सस्पेन्स अखेर संपलाय. महायुतीमधील बार्गेनिंगमध्ये शिवसेनानं बाजी मारली असून या तिन्ही पालिकांमध्ये शिवसेनेचाच महापौर 5 वर्षासाठी राहणार आहे. या तिन्ही महापौर पदांच्या बदल्यात भाजपनं या सगळ्या ठिकाणी उपमहापौर पद आणि काही महत्त्वाच्या समित्या पदरात पाडून घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली, ठाणे आणि उल्हासनगर महानगरपालिकांमध्ये महत्त्वाची खाती भाजपकडे राहणार असल्याचंच दिसतंय. त्यामुळे मुंबईत महापौर कोण हे जाहीर करण्यात आलं नसलं तरी ठाण्यात कृष्णा पाटील तर कल्याण डोंबिवलीत नगरसेवक राहुल दामले यांचे नाव उपमहापौर पदासाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाची जी चर्चा आहे या ठिकाणी मुंबईचा महापौर कोण याकडे सगळ्या आताच लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरवसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.
आणि एक महत्त्वाची बातमी हाती येते या क्षणाची, ती म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यात एक महत्त्वपूर्ण बैठक सुरू झाली आहे. सुनील तटकरे यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी ही बैठक होते आणि यात प्रफुल्ल पटेल सुद्धा सहभागी आहेत. प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत. प्रदेशाध्यक्ष या नात्यानं सुनील तटकरे यांनी उद्याला राष्ट्रवादीच्या विधिमंडळ गटाची बैठक बोलावली आहे. त्याला सर्व आमदार खासदार उपस्थित असणार आहेत. तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे दोघंही अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू आणि राजकारणातले अत्यंत मुरब्बी असे नेते मानले जातात.
ठाणे महापालिकेच्या महापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून शर्मिला पिंपळकर गायकवाड यांना जे आहे ती फॉर्म भरण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भाजपच्या माध्यमातून उपमहापौर पदासाठी कृष्णा पाटील यांनी जे आहे ते फॉर्म भरलेला आहे. तर तब्बल आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये 1.25 वर्षाचा जो आहे तो महापौर काल असणार आहे आणि त्यामुळे या 5 वर्षामध्ये जे आहे 4 महापौर आणि 4 उपमहापौर पद जे आहे ते यामध्ये भूषवण्यात येणार आहे. तर अशी माहिती जी आहे ती सूत्रांद्वारे मिळत आहे. त्यामुळे जरी हा फॉर्म्युला महायुतीच्या माध्यमातून ठाण्यामध्ये ठरला असला तरी सुद्धा येत्या 5 वर्षामध्ये ठाणेकरांना 4 महापौर आणि 4 उपमहापौर पद जे आहे ते अनेक लोकांना ते मिळणार आहे आणि जे नाराज आहे कुठेतरी यांना त्याच्यामध्ये संधी देण्याची पक्षाच्या माध्यमातून धोरण जे आहे ते देखील आकारण्यात येते. त्यामुळे कोणालाही नाराज करता येणार नाही असे देखील पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी धोरण जे आहे ते पक्षाने ठरवलेले आहे. Rizwan Shaikh, NDTV Marathi, Thane.
राजकारणात काय होईल याचा नियम नाही. काही दिवसापूर्वी अकोटमध्ये भाजप आणि MIM एकत्र आलं, मात्र राज्यभर झालेल्या वादानंतर भाजपकडून माघार घेतली. ज्या काँग्रेसवर टीका करण्याची एकही संधी भाजपकडून सोडली जात नाही, आता त्याच काँग्रेससोबत हातमिळवणी करण्याची घटना घडली. मालेगाव महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने वेगळंच राजकीय समीकरण या ठिकाणी पाहायला मिळते. काँग्रेसचे 3 आणि भाजपच्या 2 नगरसेवकांनी एकत्र येत भारत विकास आघाडीची स्थापना केली आहे आणि त्या गटाची नोंदणी देखील करण्यात आली आहे. काँग्रेसचे नगरसेवक एजाज बेग यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. मालेगाव महापालिकेचे मध्ये इस्लाम पार्टीचे 35, MIMचे 21, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 18, तर भाजपचे 2 आणि काँग्रेसचे 3 नगरसेवक निवडून आले. मालेगाव महापालिकेमध्ये इस्लाम पार्टीचे ते सत्तेचे प्रमुख दावेदार मानले जातात. इस्लाम पार्टीला जो नगरसेवक पदाचा कमी पडतात ती जी कुमक जी आहे ती भाजपच्या आणि काँग्रेसच्या नगरसेवकाच्या वतीने पूर्ण केली जाण्याची शक्यता जी.
अकोला महापालिकेमध्ये यंदाही 45 जागा निवडून येत भाजपनं आपलं कमळ फुलवलं आहे. शहर सुधार आघाडीसोबत शरदचंद्र पवार यांचे 3 नगरसेवक तर शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार यांचा एक एक नगरसेवक तर 2 अपक्ष नगरसेवक असे एकूण 45 नगरसेवक मिळून भाजपने 45चं बहुमत मिळवलं आहे. तर शारदा खेळकर हे महापौर झाले आहेत, तर उपमहापौर म्हणून अमोल घोगे हे उपमहापौर झाले आहेत. दरम्यान अकोला महापालिकेमध्ये आज निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये 13 मतांनी सुरेखा काळे यांचा पराभव झाला, जे शिवसेना ठाकरे गटाच्या होत्या. तर दुसरीकडे आझाद खान अलियार खान यांचा सुद्धा 13 मताने पराभव झाला, त्यांना 32 मते पडली. तर महापौर आणि उपमहापौर यांना 45 मते घेऊन ते विजयी झाले आहेत. तर
मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौरपदी आमदार नरेंद्र मेहता यांच्या वहिनी डिंपल मेहता यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे, तर उपमहापौरपदी ध्रुवकिशोर पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेत एकूण 95 जागांपैकी भाजपने 78 जागा जिंकत एक हाती सत्ता स्थापन केली आहे, तर काँग्रेसने 13 जागा आणि शिंदेच्या शिवसेनेने केवळ 3 जागा जिंकल्या आहेत. शिंदेची शिवसेना आणि काँग्रेसने मीरा भाईंदरमध्ये मीरा भाईंदर विकास आघाडी स्थापन केली आहे. या विकास आघाडीतर्फे रुबीना शेख यांना महापौर पदासाठी तर नगरसेविका वंदना पाटील यांना उपमहापौर पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपकडून महापौर पदासाठी डिंपल मेहता आणि उपमहापौर पदासाठी ध्रुवकिशोर पाटील यांनी देखील आपले उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या आज दाखल केले आहे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेचा महापौर हा मराठीच असावा असा आग्रह मराठी एकीकरण समिती, मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेने धरला आहे. त्यामुळं आता डिंपल मेहता यांच्या नावावर मराठी एकीकरण समितीने आक्षेप घेतला आहे आणि या संदर्भात आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. त्यामुळं महापौर निवडीनंतर या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये पुन्हा एकदा मराठी आणि अमराठीचा वाद पुन्हा उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका सुरू असतानाच पिंपरी चिंचवडमधून एक खळबळजनक अशी बातमी समोर येताना दिसते. शहरातील प्रसिद्ध गोल्डन मॅन सनी वाकचौरे याच्याकडे लॉरेन्स बिश्नोई यांच्या नावाने 5 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आलेली आहे. खंडणी न दिल्यास बाबा सिद्दीकींसारखी अवस्था करू आणि अंगावर सोन्यापेक्षा जास्त पितळ घालतो का, गोळ्या घालू अशी धक्कादायक धमकी मेसेजद्वारे देण्यात आली आहे. 5 जानेवारी रोजी सनी वाकचौरे यांना कॅनडातील एका क्रमांकावरून हा व्हॉट्सअप कॉल आलाय. फोन करणाऱ्याने स्वतःची ओळख बिश्नोई गँगचा सदस्य शुभम लोणकर अशी करून दिलेली आहे. या गंभीर प्रकारानंतर सनी वाकचौरे यांनी तातडीने पोलीस आयुक्तांकडे धाव घेत तक्रार दिली आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाकडून या प्रकरणाचा सखोल असा तपास सुरू करण्यात आलेला आहे. हा फोन खरोखरच बिश्नोई गँगकडून आला अथवा ही कोणती अफवा होती अथवा यात काही तथ्य आहे, या सगळ्या गोष्टींची सखोल तपासणी आता पोलीस करतायत. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.
भारताला जागतिक मॅन्युफॅक्चरिंग हब बनवण्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरावे यासाठी बरेच प्रयत्न केले जात आहेत. लोकसभेत सादर करण्यात आलेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवाल 2025-26 मध्ये महाराष्ट्रातील नाशिक शहराचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे. नाशिकमधील सॅमसोनाइट या प्रसिद्ध कंपनीची लगेज फॅक्टरी आता उत्पादनाच्या बाबतीत जगातील सर्वात मोठी फॅक्टरी ठरली आहे. विशेष म्हणजे या भारतीय युनिटने युरोपमधील जुन्या आणि प्रस्थापित उत्पादन केंद्रांनाही मागे टाकले आहे. जेव्हा मोठ्या उत्पादनाचे उद्दिष्ट समोर असेल तर सक्षम सप्लाय चेन आणि कुशल कामगार, उत्पादनाची बांधणी उत्तम असणे गरजेचे असते. भारतीय उद्योग जागतिक स्तरावर काय क्रांती घडवू शकतात याचे नाशिक हे जिवंत उदाहरण आहे, अशा शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिकचं कौतुक केलंय. हे यश केवळ एका कंपनीचे नसून ते भारताच्या इंडस्ट्रीयल क्लस्टर योजनेचे धोरणांचे यश आहे असं सांगितलं जात आहे. इथून पुढच्या काळात नाशिकप्रमाणे आणखी काही औद्योगिक क्लस्टर तयार व्हावीत यासाठी राज्य आणि केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. कॅमेरा निकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.
राज्याच्या ग्रामीण भागात गेल्या काही दिवसापासून गोवंश, गाय, बैल सहित इतर चोरीच्या आणि पळवण्याच्या घटनेमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. नांदेडच्या खरं तर नरसिंह शहरात चोरट्यांनी रात्री एका गाईच्या वासराची चोरी केली आहे आणि गाईचा देखत हा संपूर्ण प्रकार घडत असताना गायीने कार समोर जाऊन चोरी चा प्रकार थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे चोर वासराला घेऊन जाण्यात यशस्वी झाले आहे. यावेळी गायीने हंबरडा फोडल्याचं CCTV कॅमेऱ्यात चित्रित झालेलं आहे. आपल्या वासरासाठी गायीनं केलेले प्रयत्न निष्फळ ठरले, मात्र तिच्या कृतीतून आईची माया दिसून आली आहे. या घटनेमुळे नरसी शहरात संताप व्यक्त करण्यात येत असून या गोतस्करीवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी होते.
महामुंबईमध्ये रेल्वेच्या अद्ययावतीकरणासाठी अनेक प्रकल्प सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र हे प्रकल्प सुरू असतानाच सर्वसामान्यांना परवडणारी लोकल सेवा ही सुरूच राहण्यासाठी प्रशासनानं पाऊल देखील टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी 100 विना वातानुकूलित लोकल गाड्यांसाठी रेल्वे मंडळासोबत पत्रव्यवहार केला आहे. सध्या वापरात असलेल्या लोकल गाड्यांचे आयुर्मान आणि MUTP प्रकल्पांतर्गत मुंबई उपनगरीय रेल्वेचा विस्तार लक्षात घेऊन प्रवाशांच्या सुविधेसाठी हे नियोजन करण्यात आलं आहे. मुंबई महानगर परिसरात एकूण 400 किलोमीटर लांबीचे उपनगरीय रेल्वे प्रकल्प आकार घेत आहे. यात नवीन उपनगरी रेल्वे मार्गांसह दुहेरीकरण, चौपदरीकरण आणि विद्यमान मार्गावरील अद्ययावतीकरणाचा समावेश आहे. केंद्रीय निर्मला सीतारामन या येत्या रविवारी देशाचं अर्थसंकल्प मांडणार आहे. 2026-27चा हा अर्थसंकल्प असून या केंद्रीय अर्थसंकल्पात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची रक्कम वाढणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. तर आयात करात सवलत वाढणार का कमी होणार याकडे नोकरदारांसाठी लक्ष लागलंय. वाढती महागाई आणि शेतीचा वाढता खर्च यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं लक्ष केंद्रीय अर्थसंकल्पाकडे लागलंय. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार का याकडं शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
सोन्या चांदीच्या दराने सलग 4 दिवस विक्रमी उच्चांक गाठला. मात्र शुक्रवारी 30 जानेवारी रोजी जळगाव सुवर्णनगरीत सराफा बाजार उघडताच सोन्या चांदीच्या किमतीत घसरण होऊन दिवसभरात सोन्याच्या दरात 10,000 रुपयांची तर चांदीच्या दरात तब्बल 43,000 रुपयांची मोठी घसरण झाली आहे. इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार गुरुवारी 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,75,340 रुपये होता. मात्र शुक्रवारी 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,68,475 रुपयांवर आला आहे. सोबतच गुरुवारी 3,79,988 रुपये असलेला प्रति किलो चांदीचा भाव हा शुक्रवारी 3,50,000 रुपयांवर आला आहे.
हे आहे NDTV आणि आपण